मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat news.
उदळी बुद्रुक शिवारात पावसाचे तुंबलेले पाणी, सत्तर ते ऐंशी हेक्टर शेतपिकांचे मोठे नुकसान. सविस्तर बातमी ऐका. उदळी बुद्रुक ता रावेर परिसरात दोन दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे सुमारे सत्तर ते ऐंशी हेक्टर शेत शिवारात पाणी तुंबून राहिले आहे. परिणामी केळी, कपाशी, मका, उडीद व मूग या पिकांचे मुळे कुजून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी केलेल्या आरोपानुसार परिसरातील नैसर्गिक नाले अतिक्रमण करून बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे पावसाचे पाणी बाहेर न जाते शिवारात साचले असून गेल्या आठवडाभरापासून शेतातील मुळे सडत आहेत.
हा, तुम्ही त्या कैऱ्याला तुमचं तुमचं असं नैसर्गिक पद्धतीने पाहता सगळं.
विशेषतः कपाशीच्या बोंडांना कूज येऊन हंगामातील उत्पन्नावर गंभीर परिणाम होणार असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. शेतकऱ्यांचा आरोप, प्रशासन उदासीन. शेतकऱ्यांनी प्रशासनावरही नाराजी व्यक्त केली आहे. उदळी बुद्रुक सावदा मंडळ अधिकाऱ्यांच्या कक्षेत येत असूनही महसूल सहाय्यक गावाकडे फिरकले नसल्याचा आरोप करण्यात आला. आमच्या शेतीचे नुकसान प्रचंड झाले आहे, पण आजवर पंचनामे झाले नाहीत. तहसीलदारांनी स्वतः घटनास्थळी येऊन न्याय द्यावा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. मानवनिर्मित संकट गंभीर. नैसर्गिक नाले बंद केल्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही. शेतकरी म्हणाले की पिके वाढवताना खत, मजुरी व मनुष्यबळावर मोठा खर्च होतो, पण नैसर्गिक आपत्तीबरोबरच मानवनिर्मित संकटाने शेतकरी मेटाकुटीस आला आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष न दिल्यास आत्महत्या करण्याशिवाय आमच्याकडे पर्याय उरणार नाही, अशी भावनिक प्रतिक्रिया शेतकरी गोविंदा सरोदे यांनी दिली. शेतकऱ्यांची ठाम मागणी: अतिक्रमण तातडीने हटवा, नैसर्गिक नाले मोकळे करून पाणी बाहेर काढण्यासाठी उपाययोजना करावी, पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी, अशी ठाम मागणी उदळी बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी केली आहे. टीव्ही LewaJagat YouTube news, स्थानिक शेतकऱ्यांच्या समस्या, प्रश्न आणि मागण्या थेट तुमच्यापर्यंत.
बघा, पीक कसं झालेलं आहे. त्यानंतर हे पिकामध्ये किती सड झालेली आहे. या पिकाचा काही उपयोग नाही आता. आता शेतकऱ्यांना जगावं का मरावं तुम्ही बघावं आता.
सरकारकडून तुम्हाला मदतीची अपेक्षा आहे का, की मदत मिळायला पाहिजे,
ते आहे का?
शेत हा मग शेतकऱ्याकडून शेतकऱ्याला मदत नाही मिळाल तर शेतकरी खाणार काय?
नुकसान भरपाई?
ते पंचनामे झाले का तुमच्या शेतीचे एवढे दिवस?
त्या नाही, अजून झाले नाही बरे अजून.
पर प्र- महसूल प्रशासनाचं काय म्हणणं आहे पंचनामे संदर्भात?
ते येता पण नाही इकडे, बघता पण नाही आमच्याकडे.
ओके. आणि कृषी विभागाचं काही पंचनामेसाठी कोणी अधिकारी तुमच्या बांधापर्यंत ब- आले का आजपर्यंत?
नाही, अजून अजूनपर्यंत आले नाही.
चल.
मी शेतकरी पुत्र तेजस पाटील. तुम्ही बघू शकता, आमच्या शेतामध्ये खूप पाणी साचलं आहे. नर नैसर्गिक स्रोतचे जे नाले होते ते बंद झाल्यामुळे पुरं शेतामध्ये पाणीच पाणी साचलं आहे. हे जे आमचं पीक आता हिरवगार दिसते ते कालांतराने ह्या पाणी साचल्याने ते आता काहीच येणार नाही. त्यानंतर शे- शेतकऱ्यासाठी काहीतरी मार्ग काढावं ह्या पाण्याचा, नाही तर ह्या शेतीसाठी काहीतरी उपयोग उपयोग राहणार नाही आम्हाला.
ओके, ते दाखवा ना की कसं काय.
शेतकरी बोलतो आहे. माझी शेती उदळी बुद्रुकच्या शिवारात असून आमचे जे पारंपरिक पाण्याचा स्रोत होता हा बंद करण्यात आलेला आहे. म्हणजे कोणी अतिक्रमण केलं, काही केलं, त्याच्यामुळे त्या सऱ्या बंद केल्या आणि त्याच्यामुळे आमच्या शेतामध्ये कंबरबरोबर पाणी साचलं होतं आणि त्या साचलेल्या पाण्यामुळे आमचे जमीन पण खरडली गेली आणि पीक म्हणजे कपाशी, केळी, ज्वारी, मका या सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे. तरी आमची सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे की या ठिकाणी शासनाने येऊन पंचनामे करावेत आणि शासन जर का आमच्या दारी येत नसेल तर आम्ही शासनाच्या दारी येऊ आणि एखादा एक मोर्चा काढू आणि त्यात सुद्धा आमची कंप्लेंट घालली नाही तर आम्हाला आत्महत्या करल्याशिवाय कोणताच पर्याय पर्याय शिल्लक नाही आहे.
या परिसरात कोणकोणते पिकं आहे?
या या परिसरात मका, केळी, कपाशी, बाग असे तीन चार प्रकारचे पिकं आहेत.
कि कित्येक हेक्टर आहे?
हे क्षेत्रफळ जवळपास सत्तर ऐंशी हेक्टर क्षेत्र पाण्यात बुडीत होतं.
महसूल प्रशासन तुमच्यापर्यंत पोहोचलं नाही का आतापर्यंत?
कधीच नाही, आतापर्यंत कधी झालं नाही.
म्हणजे
मागच्या वर्षी पण हीच परिस्थिती होती.
पंचनामा करण्याचा प्रयत्न सुद्धा झाला नाही तुमच्यावर?
नाही नाही, काहीच नाही. आले आणि तुम्ही करताय का पंचनामा?
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.